महाराष्ट्रामधील मीडिया जगतातील अग्रगण्य असलेली संस्थेकडून राज्यातील विविध ग्रामीण भागातील उद्योजकांना त्यांच्या उद्योग क्षेत्रातील मिळवलेल्या यशाबद्दल पुरस्कार दिला जातो. त्यानुसार शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील माजी नगरसेवक दयावान बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष अनुप मधाळे यांना कोल्हापूर उद्योजक सन्मान पुरस्कार सुप्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री अक्षता देवधर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. कोल्हापूर उद्योजक सन्मान पुरस्कार कोल्हापूर येथील the fern and acoustic hotel येथे आयोजित केला होता. नव्या उद्योजकांना काही काम करताना आदर्श व्यक्तिमत्व डोळ्यासमोर असावेत यासाठी उद्योग सन्मान पुरस्कार देऊन गौरवलं जातं. आजपर्यंत या संस्थेकडून राज्यातील विविध भागात असे अठरा पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजित केले गेले आहेत. दरम्यान कुरुंदवाड येथील यशस्वी युवा उद्योजक माजी नगरसेवक अनुप मधाळे यांनी अगदी लहान वयात उद्योग व्यवसायात गरुड भरारी घेतली. सुरुवातीला त्यांनी दयावान तालीम मित्र मंडळाची स्थापना करून विविध सामाजिक कामात पुढाकार घेतला. महापूर आणि कोरोना काळात अनेकांना मदतीचा हात दिला. महापुरात अनेक कुटुंबांना पाण्यातून बाहेर काढून जीवदान दिलं. तसेच कोरोना काळात अनेक गरजवंतांची भूक भागवण्यासाठी दयावान थाळी उपलब्ध करून देऊन नागरिकांना मोफत आरोग्य सुविधा दिली. जनसेवा करता करता त्यांनी उद्योग व्यवसायात देखील गरुड भरारी घेतली. हॉटेल व्यवसाय तसेच श्रीराम डाल मिल उभा करून अनेकांना रोजगार दिला. नागरिकांनी अनुप मधाळे यांना नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून उच्चांकी मताधिक्यानं निवडून दिलं आणि नगरपालिकेच्या माध्यमातून प्रभागात विकास कामांची गंगोत्री आणली आणि स्वच्छ आणि सुंदर गावाची संकल्पना घेऊन स्वच्छता मोहीम राबवली. केवळ वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी नगरसेवक होऊन अनेक विकासात्मक काम करणारा सच्चा जनसेवक म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवला आहे. आणि आता चौतीसाव्या वर्षी त्यांना कोल्हापूर जिल्ह्यातील मानाचा कोल्हापूर उद्योजक सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. हे कुरुंदवाडसाठी अभिमानास्पद आहे. उद्योजक अनुप मधाळे यांना मागील पंधरा वर्षात वेगवेगळ्या व्यवसायात टाकलेलं पाऊल आणि केलेलं सामाजिक कार्य याची दखल घेऊन स्वीट अँड लिफ्ट या मीडिया क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या संस्थेनं कोल्हापूर उद्योजक सन्मान पुरस्कार जाहीर केला होता. त्याचं वितरण झालं. यावेळी पुरस्कार प्राप्त अनुप मधाळे म्हणाले की माझ्या जीवनात पुरस्कार हे निमित्त आहे, मात्र यातून अधिक उमेदीनं समाज उपयोगी काम करण्याची ऊर्जा मिळते. पुरस्कारासाठी समस्त कोल्हापूरवासीय आणि स्विफ्ट अँड लिफ्ट संस्थेचे मनपूर्वक आभार मानतो. यावेळी महाराष्ट्र राज्यातील विविध भागातील अनेक नामवंत उद्योजक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.